चला, रामकृष्ण हरी जे हरी. तर अं, माऊली काय म्हणता, काय वाटप आहे इथं?
असे महाराज मागे की.
वाटप काय आहे या?
हो बाबा, असं इकडे आहे ना.
चहा वाटप आहे का? काय वाटप आहे या?
चहा प्यायला आलोय आम्ही.
चहा प्यायला आले का? गाव कुठलं तुमचं?
चहा प्यायला आमचं गाव आहे अकलूज, माळशिरस तालुका.
अकलूज अकलूज.
दिंडी आमची चाकुरेची आहे.
पाठीमागं का पुढं?
अं, दिंडी पुढं आहे.
पुढं आहे का?
हा हा, पालखीच्या पुढं आहे.
पालखी जरा त्याच्या पुढं. बर बर, ठीक आहे ठीक आहे.
आमच्या दिंडीत दोन अडीचशे माणसं आहे ती.
चला चला, असू द्या. तर अं, चहा वाटप चालू आहे इथं साध्या पद्धतीने आपला. हा, तुम्ही कधी आलता इकडं?
आम्ही तीन चार दिवस झालो आलोय.
प्रस्थानला? चार दिवस प्रस्थानलाच ना?
प्रस्थानला आलोय, त्याच्या आधी दोन दिवस आलोय.
बर बर बर. सकाळी किती वाजता हल्ला तुम्ही देहूमधून?
आज सकाळी आम्ही नऊ वाजता आलोय.
नऊ वाजता. आता इथं पोहोचला म्हणजे जवळजवळ सात किलोमीटर आला म्हणायचं.
होय होय.
सात किलोमीटर, बरोबर. किती वारी तुमची?
हे आमची पंचवीसावी वारी आहे.
अरे वा, एकदम मस्त, छान, काहीच अडचण नाही.
हा हा.
आणि काय म्हणता वारीत काय अजून आनंद?
काय नाही, मोठा आनंद आहे. सोहळा असला बघाय गावाच नाही कुठं. या सोहळ्यात घरचं काय कुणा ध्यान होत नाही, काय नाही.
हा, अरे वा, ही महत्वाचं या.
आणि पांडुरंगाच्या कृपेनं पाऊस पाणी आमदा चांगला पडलेला आहे.
हा हा,
सगळे सगळे पेर झालेले आहे. बकवास मास्तरची घ्या मुलाखत आमच्या, त्यांना नाव विचारा त्यांचं.
काय नाव आहे तुमचं?
भरत पाटील, चाकूर.
गाव? वारी किती या?
तिसरी.
तिसरी वारी. का बरं तुमचं जोडीदाराने तुम्हाला लवकर आणलं नव्हतं का वारीला? मग हे तिसऱ्या वर्षापासून कुण्या सांगितलं याला?
बाहेर होत ते, बाहेर बँगलोरला कामाला होत.
अच्छा अच्छा, म्हणजे बाहेर कामाला असल्यामुळं जाऊ द्या. माऊली पण आहेत इथं.
किनारी कृष्ण वाजवतो बासरी, निवृत्तीरामाचं नाव घेते, आळंदीच्या वाटेला आहे.
चहा प्यायला नाव घ्या. घ्या नाव घ्या.
रामकृष्ण हरी जय हरी.
हा थांबा, हा घे घे सरपंच नाव
झुंझुन जाते खिडक्या पाती, खिडक्याला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी बारा, पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा, काढते पदर घालते वारा, जाते या पर्याच्या घरा, या पारे देतो सुपारी, सुपारी तिथे वाण्याला हांडा आणते पाण्याला, पाणी वाहते गंगाचं, आरसं लावते भिंगाचं, तिथं होत्या किल्ल्या उघडा सात खोल्यामधल्या खोलीत ताट ताटा भात भाताव तूप तुपासारखा रूप रूपासारखा जोडा, चंद्रभागीला पल्ला येडा, तिथं घेतला तरतरचा घोडा, तरतरच्या घोड्याला त्रिंगी झेंडा, हिन माझी सोलापुरा, हिनेच्या कमरेला करदोडा, धीर माझा आकस्तान, धीराच्या कानात बाळी, बाळीला ठस, मला बघून हस, डिग्रीची बत्ती, प्रभाकर साठ्याचं नाव किती, बनी भावंडाची आठवण किती.
एक नंबर नाव घेतलं, एक नंबर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सगळीजण टाळ्या वाजवा. एक नंबर. अजून तुम्ही घेता का? घ्या.
घे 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 की काय चहा पी की चट
माऊली तुमचं नाव सांगा.
यशोदा.
नाव घे,
यशोदा. गाव?
बारामती.
बारामतीचंच आहे आम्ही पण. हा, पुढं
नाव घे की.
नाव घ्या. चला.
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, बाळासाहेबाचं नाव घेते सुखी आहे सासरी.
अच्छा, अरे वा, एक नंबर.
वा वा वा.
घ्या माऊली तुम्ही नाव घ्या. माऊली, माऊली घ्या.
शारदाताई
तुम नववी वारी.
नववी.
अरे वा.
आधी पडतात अक्षदा, नंतर वाजते टाळी.
हा,
बाळासाहेबांचं नाव घेते साधू संतांच्या मेळी.
उशिरा ध्यानात आलं पण चांगलं आलं, एकदम मस्त. चला माऊली तुम्ही घ्या नाव. तुमचं गाव कुठलं? अकलूज.
नाही, इंदापूर तालुका शेळगाव.
शेळगावचे, मुक्ताबाईचे शेळगाव. अरे वा वा वा, छान छान. हा घ्या नाव, चला.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, भागवत जाधवांच्या नावासाठी संत मंडळीने अडवलं.
अच्छा हा. अरे वा, एक नंबर. चला कोण घेतं नाव अजून? सगळ्यांची झाली का? आता ऐका, आता ह्यांची चहा वाटप एक छोटीशी आपली चालू या आणि चहा वाटप बी एकदम अशी मस्त आहे. आता माऊली लोकांनी सगळ्यांनी चहा घेतला तर त्यांनी सांगितलं बाबा चहा एकदम खास आहे. की कधी चालू केला ही चहा वाटप? किती वाजल्यापासून सकाळी?
या पिंपरी चिंचवड महापालिका अ, दुर्गादेवी उद्यान आहे आमचं इथे.
अच्छा अच्छा. हां हां हां
गेले दहा वर्ष झाले, गेले गेले दहा वर्ष झाले आम्ही पिंपरी चिंचवड महापालिकेचे कर्मचारी वर्गणी काढून वारकऱ्यांना चहाचं वाटप करत असतो.
हां हां. तुम्हाला या वारीबद्दल तुम्ही चहा वाटप करता, मा माऊली एवढं आता तुमच्याकडले चहा पितात दरवर्षी असतो नियमाने. गेल्या वर्षी पण मी व्हिडिओ काढलेला इथं, तुमच्या लक्षात येई ना, कारण आम्ही गाडीची तो उभा करून आलो चहा प्यायला. मला वाटतं इथंच होतं कुठंतरी, इथंच होता गेल्या वर्षी पण. हां, काय वाटतं या तुम्हाला असे माऊली तुमच्याकडे असे चहा प्यायला येतात, काय आनंद आहे?
काय होतं, तुकाराम महाराज म्हणले साधू संत येते घरात तोची दिवाळी बसत.
घरात दिवाळी. Okay okay okay.
आमच्या कर्मचाऱ्यांच्या श्रमातले पैसे आम्ही या चहासाठी घालवतो आणि त्यात आम्हाला आनंद द्विगुणित मिळतो.
बस बस बाबा, बरोबर आहे.
आणि योगायोगाने आम्ही दुर्गा टेकडी ही नेमकं देहूला लागूनच आहे, आम्हाला सेवेची संधी मिळते.
ओके ओके. अच्छा अच्छा. ओ चला, रामकृष्ण हरी. तुम्ही करता ही सगळ्यात भारी आणि पंढरीची वारी जगात भारी. होय, चला जय हरी. नमस्कार, जय हरी. तर तुमचे गोळ्या औषधं तुम्ही वाटता माऊलींना सगळ्यांना. किती सकाळी किती वाजल्यापासून चालू आहे?
काय म्हणताय?
सकाळी किती वाजल्यापासून चालू आहे?
सकाळी साडेआठला आलो होतो आम्ही.
अच्छा अच्छा.
आमची देहूरोड डॉक्टर्स असोसिएशन आणि आयुर्वेदिक कॉलेज हॉ- हॉस्पिटल निगडी प्राधिकरण यांच्या सहकार्याने आम्ही प्रत्येक वर्षी ही सेवा देतो वारकऱ्यांसाठी.
हां हां हां. हो, गेल्या वर्षी मी आलतो तुमच्या इथं.
गेल्या वर्षी तुम्ही आला, त्याचा सेकंड इयर आहे.
हां हां.
आणि उद्या आम्ही चिंचवड स्टेशनला अ- अग्रसेन महाराज ट्रस्ट हॉस्पिटलच्या तर्फे सेवा देणार आहे.
अच्छा अच्छा.
ही सेवा आम्ही पाठीमागचे वीस वर्षापासून देतो आहे.
हो. अच्छा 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 अच्छा. एकदम मस्त तुम्ही असं नियोजन करता. गेल्या वर्षी पण मी आलतो, व्हिडिओ काढला होता एक मॅडम होत्या.
नाही नाही चांगलं आहे. देव होईल ते आपण बघायचा देवाकडे कमी येला, यांच्या थ्रू आम्हाला देव भेटतंय. यांची सेवा केली आम्हाला देव भेटतंय असं आहे.
बस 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 बस. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही चला जे हरी. तर काय आहे वाटप ताई? वाटप काय आहे तुमच्याकडं दादा? आ उपासाचे का? बरं बरं. काय आहे त्यातमध्ये, काय काय आहे या? हां, अच्छा अच्छा. तीन वस्तू आहेत का?
तीन वस्तू. चला, माऊलींना वाटप चालली सकाळी. म्हणजे आज कधी चा कधी चालू केलं?
काय नाव आपल्या चॅनलचं?
खरं तेच न्यूज चॅनल Rama saykar. हा, खरं तेच. आपण खरं जे आहे तीच धावणार, चुकीचं काही धावणार नाही. तर आता ऊन झालेलं आहे, आता दुपारचे बारा साडेबारा एक वाजलेले आणि इथं वाटप चालू आहे. तीन वस्तू आहेत दादांनी चालू केलेलं आहे. तर आता हे किती दोन तीन तास झाले का तुम्ही वाटप करताय? झाले ना, दोन तास झाले आणि चाललंय वाटप. आता गर्दी बघा, लाईन भरपूर अशी लांब लागलेली आहे, एकदम अशी लांब लागलेली गर्दी. तर असू द्या, चला ओके. आता वाट तर चला असू द्या जे हरी. तर थोडी आपली छोटीशी एक चहा वाटप चालू आहे. आणि तर आपल्या म्हणजे माऊली आता काय झालं, सकाळी सात वाजता देहूमधनं निघालेले आहेत. हा, को कोणता
गेले पंचवीस वर्षापासून चालू आहे कार्यक्रम हा.
ऐका ना, तुम्ही तुमच्या थोडंसं माहिती सांगा आम्हाला.
हे आमची सी I India नावाची कंपनी आहे.
अच्छा अच्छा.
सी I इंडियाचे भारतामध्ये जवळपास एकोणतीस प्लांट आहेत.
हां.
या उर्से प्लांटचा हा हे चालू आहे उपक्रम.
हम्म.
गेले पंचवीस वर्षापासून अविरत हा उपक्रम सुरू आहे आणि इथून जेवढे काही वारकरी जातात त्यांना दिवसभर चहा बिस्किटाचं वाटप असतं.
अच्छा.
आणि हे वारी पूर्ण इथून अ, म्हणजे वारी पूर्ण समोर गेल्यानंतर जी काही इथं कचरा वगैरे होतो, हे आमचे सगळे एम्प्लॉईज इथे येऊन एक सामाजिक उपक्रम तो पण राबवतात.
हम्म, हम्म.
तर इथं जी कचरा वगैरे.
अच्छा अच्छा. तर असू द्या, आता काय झालंय, दुपारची एक वाजली दोस्तांनो आणि लांबचा टप्पा असल्यामुळं आता पाण्याची आपल्याला सुविधा भेटलेली. तर भैरवनाथ भैरवनाथ ग्रुपचं एक आपल्याला पाण्याची वाटप चालू आहे सध्या. तर इथं आलेलो आहे. आता त्यांनी काय केलं, आपण एक म्हणलं छोटासा त्यांचा एक व्हिडिओ काढावा. त्यांनी जवळजवळ चार वर्ष झालं त्यांची वाटप चालू आहे दोस्तांनो. सलग तीन वर्ष मी इथं येऊन त्यांचा व्हिडिओ काढतो, पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही. आता ह्या वेळेस देतील, बरोबर आहे ना? तर असू द्या त्यांना, काय म्हणतात ती चांगल्या दृष्टिकोनातनं चांगल्या ह्याच्यातनं त्यांना सद्बुद्धी द्यावा देवानी बी, चांगलं त्यांचं बी लेकराबाळांचं असं करावं की बाबा एवढं ती सहकार्य करतात माऊलींसाठी. आज एवढे पाणी बॉटल, एक टेम्पो एक टेम्पो संपला ना, तीन टेम्पो संपलं, आता चौथा टेम्पो राहिलेला आहे शिल्लक, तेवढं संपलं की त्यांचं विषय संपला. चला असू द्या, जय हरी, नमस्कार. खरं तेच news channel Rama Saykar YouTube channel. Okay चला.